दिनांक वीस एक एकवीस सहा दोन हजार पंचवीस आमच्या येवली येथे आज गावकऱ्यांनी आणि महिलांनी सर्वांनी मिळून आम्ही आज या ठिकाणी दारू पकडली. दारू पकडत असे म्हणजे रोजच दारू चालू आहे आमच्या गावामध्ये, पण हे सकाळी टाकतात, कधी रात्री आणून टाकतात, असं सापडत नाहीत. पण आज आम्ही सापळा रचून ही दारू आज पकडली. अतिशय आमच्या गावामध्ये या दारूमुळं दयनीय अवस्था झालेली आहे. पोलीस प्रशासनाला सांगितलं आहे, कलेक्टर साहेबाला सांगितलं आहे, तहसीलदार साहेबाला आम्ही अर्ज दिले, तेच लोक आमच्यावर केस करायलेत. जे आता आम्हाला गावामध्ये जगू देणार आहे. दारू पिऊन आमच्या घरी माणसं पाठवून आम्ही जर दारू बंद करतो म्हणून दारू विकणारे, मग ती पंचाबाई असो, सुभाष खांजोडे असो, तुकाराम इंगेवाड असो, यांच्याकडे ही दारू चालू आहे. यांची नावंसुद्धा आम्ही अर्ज देऊन नावं टाकूनसुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्याला कळवलं आहे, पण दारू काही बंद होत नाही या लोकांची. आणि त्यांना ते काय म्हणतात, आम्हाला काय झाटा कोणाच्याच काही होत नाही, दारू तुमची कशी बंद होते बा, आम्ही करत नाही. हे वारंवार त्यांनी सांगायलेत. प्रशासनाला, शासनाला आव्हान देत आहेत आणि या आव्हान कुठे ते थांबलं पाहिजे. म्हणून मी आज हे धाडशी कारवाई आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी मिळून केलेली आहे. आता या कारवाईनंतर काय प्रतिक्रिया, काय शासन काय निर्णय घेते याच्यावर आपण बघू, नाहीतर मग आता पर्यायच नाही, आम्ही ग्रामपंचायतला खुलेआम दारू विकणार आहोत असं या ठिकाणी मी नमूद करतो.
आमचा मुलगा एक सा दोन अं, दहा बारा वर्षाचा मुलगा आहे, मुलगी आहे, तरी पण बाई नांदायला येणार झाली. मुलगा घरातले पोते इकते, काही इकते. एकदा गा गॅसवर अं, पेंडी टाकून फुकून दिलं घर, पण प- शंभर पोतं घरात असताना हां तेवढं फुकून दिलं. पुन्हा शेजाऱ्याने सांगलं ढुपटण निघायला म्हणून पूर्ण गॅस फुटायचा आला होता. सगळ्या घरानं ज्वारी फेकली, असं फेकली. बाई येणं हल्ली नांदा घालं पोतांनी ते काय पैसा ठेवना घरामध्ये, आदला ठेवना म्हणा गेलं तर कवाड सगळी मोडून टाकली, शंभर कुलप फोडून टाकली एका मुलानं. आता मुलगा इतका आहे, त्याला चार बऱ्या आम्ही पोलीस स्टेशनला नेलं, त्यानं काहीच केलं नाही. हां, त्याला सगळं दिलं तरी पण काही झालं नाही. असा ढणढण जाळ झाला सगळ्या पोलीस यायला, सरपंचाला माहिती आहे, सर्व माहिती आहे, बा इतका मुलगा आहे असा फरार म्हण केलं. पोलीस स्टेशनला नेलं की फरार होते चार दिवसाला आणखी येते. आणि आता घरा आलेला माल इकायचा, पियाचा आलेला माल इकायचा, पताला कुलप फोड फोड इकते आणि असा त्रास, भांडी फोडते, सगळे फोडते. आता याचा त्रास काय करावा? कोटर म्हणा गेले की मला फुकून, आईला फुकून देतो म्हणते, बायकोला फुकून देतो म्हणते. अशी आमची मुलं करतात सर. आता कसं करावं माणसानं?
दारू विकणे नाव सांगा.
दारू आणि दारू जर इकना गेली रात्रशा एकला, सकाळी चारला तीनला दारू आहे आमच्या गावामध्ये. हे दारू कसं करावं अशानं? दिवसभर काम करा आणि रात्रभर रडाव, असे इतका प्रश्न आमचा आहे की आज सांगू नका. असं इतकं दे दहा लोकांचं कष्टवानी कुत्र्यावानी कष्ट करून याल्या आणि उपाशी झोपायले आम्ही. हां.
साहेब, दारू बंद झालीच पाहिजे या गावाची. शंभर बारे आम्ही दारू पकडली, आमचं काहीच होईना झालं. पोलीसवाले आम्हाला धमकी द्याले. ते डिडुळे आम्हाला म्हणला मोदी पैसे जाय म्हणला, ते तर गेलो मग अर्ज घेतला नाही. मग भाऊ मोहा सात काटरा नेऊन पिऊन मेला रोडला. हे दारू या गावची बंद झाली तर बरी झाली, नसलं झालं मला कुठेही न्यायचं न्या, नाही तर कुठे उपोषणाला एकटीच बसतो साहेब मी. हे बाया कोणी येईना गेल्या तरी मी एकटी बसतो.
आता मात्र तुमच्या पाया पडून हात जोडून विनंती करतो साहेब एवढी, आता आमच्यानं हिंडणं फिरणं होईना, आता कुठं न्यायचं न्या आम्हाला एवढ्या जणीला. हे दारू या गावात थेंब आलीच नाही पाहिजे. मुलाला एका बायको भेटणार झाली, पळू पळू चालली आता, मुलं पिऊ पिऊ मरून चालली आता. काय एवढ एका गावाला दारू नसली तर काय यायचं काय बंद पडायला साहेब ते सांगा. हप्ते यायचे चालू होत्या पोलीसवाले यायचे, पोलीसवाले कोणाला भिना झाले तर आम्हाला तर डरपुकी करायला येतात. आता तुम्ही याच्यावर सुस्ती करू नका साहेब, नाही तर असेच बाक्स घेऊन नांदेला चला म्हणलं, नांदेला येतो, कुठं येतो मात्र आता मागं येणार नाही मी. हां.
आम्हाला लई त्रास आहे सर या दारूसाठी. त्या गावामध्ये मुलगा याच्यासाठी ॲक्सिडेंट होऊन गेला, सगळा संसार उद्ध्वस्त झाला, गाव उद्ध्वस्त व्हायला. खूप हे करून खायला पण आम्हाला याचा त्रास अति आहे. एका एका घराने एवढ्याले बक्स आले ना, तर आम्ही कसं जगाव? काय आमची सुधारणा होईल, काय हे होईल? सगळ्या चोवीस तास अं, याचा आतूनच त्रास आहे. कोण्या कोण्या रात्री दारूचे घर उघडे आहेत.
आमचे लेकरं पियलेत, आमचं नवरा दररोज बार दारू पियाला, दररोज मारते, घरामध्ये दररोज किरकिर आहे, भाकर भाजी फेकून देते. असं दारूच्या पाय किती नुकसान व्हायला आमचं. शंभर रुपये दोनशे रुपयाचं रोज करावं की काय करावं? हा दररोज मारते. नवरा असला तर काय करते खऱ्याला? नवरा राव कोणी राव.